श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळीची पूजा कशी करावी, होळीमध्ये काय काय टाकावं, त्याचबरोबर नैवेद्य काय दाखवावा, त्या सार्वजनिक ठिकाणी होळीची पूजा करण्यासाठी तुम्ही जाणार असाल तर पूजेसाठी काय काय साहित्य घेऊन जावं, तिथे पूज गेल्यानंतर पूजा कशी करावी किंवा सार्वजनिक ठिकाणची होळी जी आहे तिला जाणं शक्य नसेल तर घरच्याच घरी होळी कशी प्रज्वलित करावी, त्यामध्ये काय काय अर्पण करावं, त्याचबरोबर होळी शांत झाल्यावर दुसऱ्या दिवशी घरी पेटवलेल्या होळीच्या राखेचा काय उपाय करावा याविषयीची अचूक माहिती मी तुमच्यासोबत या व्हिडिओत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर होळीच्या आधीचे आठ दिवस जे असतात ते दिवस होलाष्टक म्हणून ओळखले जातात. जसं की यंदा बघा तेरा मार्चला होळी आहे. होळी म्हणून ब आहे तर त्या आधीचे सहा बघा आठ दिवस म्हणजे सहा मार्च ते तेरा मार्चपर्यंत हे आठ दिवस होलाष्टक म्हणून आपण पाळत असतो. तर या आठ दिवसांच्या या होलाष्टकाच्या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. द उदाहरणार्थ बघा, जसं की न तुम्ही नवीन घर घेतलेलं आहे तर त्या घराचा गृहप्रवेश कर करू शकत नाही. त्याचबरोबर नामकरण विधी, शुभ कार्य जी आहेत ती केली जात नाही. जसं की लग्न जमवणे, लग्नाच्या बोलाचाली करणं यासारखी अशी अनेक शुभकार्य जी आहेत ती या होलाष्टकाच्या काळात अजिबात केली जात नाहीत, कारण ते अशुभ मानलं जातं. फाल्गुन महिन्यातील पौष पौर्णिमा हा दिवस अगदी आपण सर्वजण होळी म्हणून साजरा करतो. तर यंदा तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवारी या दिवशी होळी आपण सर्वजण साजरी करणार आहोत. याच दिवशी श्रीहरी विष्णूंनी प्रल्हादाला श्री नृसिंह रूपाचं दर्शन दिलं होतं. त्याची कथा थोडक्यात सांगते. हिरण्यकश्यप ह्या हा याचा मुलगा प्रल्हाद हा अतिशय विष्णू भक्त होता. त्या परंतु हिरण्यकश्यपला विष्णूचं नाव घेणं हे पसंत नव्हतं. त्यामुळे त्यांनी अनेक वेळा प्रल्हादाला मारण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अयशस्वी ठरला.
त्याचवेळी होलिका म्हणजेच प्रल्हादाची आत्या ही होळीच्या म मध्ये होलिका होलिका दहन करताना होलिकाने मांडीवर प्रल्हादाला घेऊन बसली आणि होळी प्रज्वलित केली. कारण होलिकाला असा वरदान होतं की तिला अग्नी देखील काहीही करू शकणार नाही. परंतु ती ह्या अहंकाराने, ती वाईट विचारांनी, भावनेने प्रल्हादाला होळीमध्ये घेऊन बसली आणि जेव्हा होळी दहन केली, होळी प्रज्वलित केली तेव्हा होलिका जळाली आणि भक्त प्रल्हाद हा विष्णूंच्या नामस्मरणात तो गुंग झालेला होता, त्याला काहीही झालं नाही. तर आज परंतु होलिका मात्र तिथे ती ती जळू लागली. यानंतर हे पाहून हिरण्यकश्यपला खूप राग आला आणि तिथे एक खांब होता, त्या खांबाला त्याने लात मारली आणि लात मारल्यानंतर त्या खांबामधून श्रीहरी विष्णूंनी नरसिंह अवतार जो आहे तो धारण केला आणि त्या रूपात प्रल्हादाला दर्शन दिलं. असं हे बघा, ही छोटीशी कथा आहे. त्याचबरोबर होलिकेचं बघा त्या दिवशी दहन झालं तर आपण त्या दिवशी होळी हा सण साजरा करत असतो. सार्वजनिक होळीमध्ये कोणत्या वस्तू टाकाव्यात तर बघा, सार्वजनिक होळीमध्ये तुम्ही सुकं खोबरं किंवा बघा सुक्या खोबऱ्याचे तुकडे करून देखील तुम्ही टाकू शकता किंवा संपूर्ण सुकं खोबऱ्याची वाटी देखील टाकू शकता, काहीही चालतं. त्यानंतर अखंड जो पाण्याचा नारळ आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. बघा फक्त हा नारळ जो आहे तो तुम्हाला बघा कुणी असा भेट म्हणून दिलेला नसावा किंवा ओटीत जरी घातलेला असेल तर तो नसावा, कुणा सत्कार केला असेल तर असा देखील नारळ न घेता आपल्या स्वतःच्या स्वखर्चाने खरेदी केलेला नारळ तुम्ही होळीत टाकायचा आहे. त्यानंतर बघा आठ हळकुंड जे आहेत ते टाकू शकता, नागवेलीची पानं, पाच कवड्या, सात गोमती चक्र जे आहेत ते तुम्ही टाकू शकता, लवंग आहे, जे काही बघा तो त्याचबरोबर तुम्हाला एखादं मेडिसिन चालू असेल, गोळ्या औषधं जे काही तुम्हाला चालू असेल तर ते देखील तुम्ही या होळीमध्ये टाकू शकता. पर बघा त्यात म्हणजे सगळेच औषधं टाकायचे असं नाही, एक एक गोळी तुम्ही काढून ती बघा गोळ्या ज्या आहेत त्या काळ्या कपड्यात बांधून त्या तुम्हाला होळीत अर्पण करायच्या आहे. त्यानंतर थोडेसे मुठभर गहू, मुठभर ज्वारी देखील तुम्ही टाकू शकता, कापूर आहे, थोडंसं कडुनिंब आहे असं. परंतु ह्या फक्त वस्तू घेतल्या आणि होळीत अर्पण केले असं नाही, त्यावर बघा त्या प्रत्येक जे साहित्य आहे, ज्या वस्तू आहे त्याचं वेगवेगळ्या समस्यांवर त्याचा उपाय करून तुम्ही ह्या टाकायच्या आहे. पण त्या अशाच घेतल्या आणि टाकल्या असं नाही, फक्त नारळ आणि जे सुकं खोबरं आहे ना ते तुम्ही टाकू शकता. पण बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या कशा टाकायच्या याचा देखील लवकरच चॅनलवर येईल. परंतु बघा प्रत्येक जी वस्तू आहे टा जी टाकायची आहे तिचं प्रत्येक समस्येवर तिचा कसा उपाय करायचा आहे तर त्यास आणि उपाय केल्यानंतरच ती वस्तू होळीमध्ये टाकायची आहे.
त्या त्या वस्तू जस जसं की बाहेरचे बघा बाधा असतील, सततचे आजारपण असेल, काही आर्थिक प्रश्न असतील, विवाह जमत नाही, लग्न जमत नाही, काही ना काही अडथळे येत असतील, कर्ज खूप वाढलेलं असेल, तर अशा अनेक समस्यांवर अनेक या वस्तू ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहे. घरच्या घर घरी बघा, घरच्या घरी जी होळीत आपण खोबरं, सुकं खोबरं आणि नारळ, त्याचबरोबर गोडाचा खरं तर बघा पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, परंतु तुम्ही जे काही गोड बनवलं असेल किंवा पुरणपोळी बनवली असेल तर तो नैवेद्य दाखवू शकता. घरच्या होळीत बघा या उपाय जे काही आहे तोडगे, ज्या काही वस्तू ज्या अर्पण करायच्या आहे ते घरच्या होळीत अजिबात टाकू नका. त्या फक्त तुम्हाला सार्वजनिक होळी ज्या ठिकाणी आहे, आता तुम्ही सोसायटीत राहत असाल तर बघा सोसायटीची सार्वजनिक होळी असते, अशा ठिकाणी सार्वजनिक होळीतच तुम्ही टाकू शकता. परंतु घरच्या घरी जी होळी पेटवतं त्यात या वस्तू टाकायच्या नाही, त्यामध्ये फक्त सुकं खोबरं आणि नारळ एवढंच टाकायचं आहे. त्याचबरोबर बघा होळीची पूजा कशी करावी, तर होळीची पूजा ही सर्वात प्रथम बघा प्रदोष काळात केली जाते, म्हणजेच सहा साडेसहा नंतर होळी प्रज्वलित केली जाते. आता तुमच्याकडे बघा जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही प्र होळीची पूजा करू शकता. पण सर्वसाधारणपणे बघा का घरी पेट तुम्ही घरीच जर होळी पेटवणार असाल तर आपल्या अंगणातच होळी ही प्रज्वलित करावी. घरच्या घराच्या बाहेर बघा बाल्कनीत किंवा टेरेसवर कधीही होळी प्रज्वलित करू नये. आपल्या घराच्या बाहेरच जे आहे अगदी बघा तुम्ही जागा नसेल तर तुम्ही अगदी दरवाजाच्या बाहेर तुम्ही हवन पात्र जे आहे ते ठेवू शकता किंवा एखादं स्टीलचं भांडं घेऊन त्यामध्ये छोटीशी होळी तुम्ही करू शकता. अगदी पाच शेणाच्या गौऱ्या लावून देखील तुम्ही केल्या तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. परंतु होळी ही प्रदोष काळातच केली जाते. अगदी बघा तर छोटीशी होळी घरच्या घरी तुम्ही केली आणि त्यामध्ये फक्त सुकं खोबरं आणि नारळ टाकला तरी चालतं. ज्या बघा प तरी पेटवलं तरी चा चालून जातं. जिथे होळी करणार असाल तर ती जागा सर्वात प्रथम स्वच्छ करायची आहे. अगदी बघा तुम्ही त्या ठिकाणी स्वच्छ करून झाल्यानंतर शेणाने सारवलं तरी चालतं, हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर पाच किंवा सात शेणाच्या गोवऱ्या ठेवून त्यामध्ये एक एरंडाची फांदी आवर्जून लावायची असते. बाजूने रांगोळी काढू शकता. त्याचबरोबर होळीला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहे. त्यानंतर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. होळी पेटवणार आहात त्या शेणाच्या गोवऱ्यांवर थोडे कापराचे तुकडे टाकायचे आहे. त्यानंतर बघा त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप देखील थोडंसं तुम्हाला टाकायचं आहे. आणि हे सर्व टाकून झाल्यानंतर बघा तुम्हाला ही होळी जी आहे ती प्रज्वलित करायची आहे. ती प्रज्वलित केल्यानंतर बघा पा तांब्याचा जो तांब्या आहे त्यात पाणी घ्यायचं आहे. ते पाणी घेऊन बघा पाणी टाकत टाकत या प्रज्वलित केलेल्या होळीला पाच, सात किंवा अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्यानंतर हे प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर बघा पुन्हा हळद कुंकू अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जो काही नैवेद्य बनवलेला आहे, अगदी बघा पुरणपोळीचा नैवेद्य तुम्ही अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर खोबरं तुम्ही टाकू शकता, नारळ तुम्ही टाकू शकता. ब परंतु बघा बऱ्याच ठिकाणी असे असं असतं की घरच्या होळीत किंवा सार्वजनिक होळीत स बघा खोबरं टाकून ते भ पुन्हा भाजून खाल्लं जातं, प्रसाद म्हणून वाटला जातो आणि खाल्लं जातं. आता तुमच्याकडे पण जर अशी पद्धत असेल तर तुम्ही नक्कीच खाऊ शकता, नाही तर फक्त अर्पण केलं तरी चालतं, काहीच हरकत नाही. घरची होळी बघा काय करायचं आहे, घरची जी आपण अंगणात होळी करतो ती अग्नी शांत झाल्यानंतर आपल्या उजव्या हातात थोडंसं मग दूध घ्यायचं आहे आणि दूध नसेल तर अगदी पाणी घेऊन ते थोडंसं त्या होळीवर शिंपडायचं आहे, अग्नी शांत करायचा आहे. दूध नसेल तर पाणी घेऊन तुम्ही हे करू शकता. नुस बघा दुसऱ्या दिवशी ही होळीची जी राख आहे ती तुम्हाला काय करायचं आहे, वाहत्या पाण्यात तुम्ही श टाकू शकता किंवा तुमच्या शेतात बघा त्या मातीमध्ये देखील तुम्ही मिक्स करू शकता. तेही शक्य नसेल तर अगदीच एखाद्या झाडाच्या बुंद्याशी तुम्ही टाकू शकता, परंतु ही राख पायाखाली ये येणार नाही याची मात्र आवर्जून काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर सार्वजनिक होळीला जाताना घरातून बघा तांब्याच्या पा तांब्यात पाणी घेऊन जायचं आहे. नैवेद्य, खोबरं, नारळ, बाकी या बाकीच्या ज्या ज्या काही वस्तू आहेत त्या तुम्हाला त्या त्यानुसार त्यावर उपाय करून त्या अर्पण करायच्या आहे. तर सर्वात आधी तुम्ही तिथे जाऊन पूजा करून घ्यायची आहे. पूजा करताना हळद कुंकू अर्पण करायचं आहे, फुलं, नैवेद्य जे काही तुम्ही केलं आहे तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. यथासांग बघा पूजा करून झाल्यानंतर तुम्ही नंतर घरी येऊन जो काही उपाय करायचा आहे, आर्थिक याच्यावर उपाय आहेत, लग वि विवाहाविषयी आहेत, असे बरेचसे उपाय आहेत. ते उपाय करून त्या त्या वस्तू या सार्वजनिक ठिकाणी होळीत जाऊन अर्पण करायचे आहे, जेणेकरून मात्र होळी बघा कोणत्याही होळीत कधीही टायर वगैरे अशा टाकू नका. झाडाची लाकडंच टाकायची आहे, कुठल्या झाडाची टाकायची आहे याचा देखील व्हिडिओ आपल्या आधीच स्वामी कृपा चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. त्यानंतर गोवऱ्या मात्र शेणाच्या गोवऱ्या आवर्जून टाकायच्या आहे. बऱ्याच ठिकाणी बघा होळीला साडी नेसवली जाते किंवा त्यावर कपडा ब्लाऊज पीस टाकला जातो. तर मग तुमच्याकडे देखील ही पद्धत असेल तर तुम्ही करू शकता, परंतु ही साडी जी होळीला नेसवता ती न धुतलेली न वापरलेली साडी जी आहे तीच कोरी साडी ती आहे, नवीन साडीच होळीला नेसवायची आहे. वाप वापरलेली साडी किंवा यूज केलेली साडी असेल किंवा ब्लाऊज पीस तो अजिबात होळीमध्ये तुम्ही लावू नका, तो अर्पण करू नका. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.